हाय, कसे आहेत मंडळी? मजेत ना? तर Khuspe Sarkar ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे पुरण पोळी.
हे बघा, इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे.
तर हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, मी इथे घेतलेली आहे डाळ.
तर ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे.
तर पाव किलो डाळ घेतली आहे मी.
इथे सगळं तेल असं मी डाळीला असं सगळीकडे पसरवत आहे, म्हणजे डाळ आपली शिजताना वतू येणार नाही.
तर ह्याला चांगलं असं तेल लावून घेतलं आहे. तर इथे बघू शकता मी असे डाळीला चांगलं असं तेल लावून घेतलं आहे.
तर अशा प्रकारे मी ह्याला तेल लावून मी
तर अशा प्रकारे सगळ्या डाळींना मी इथे तेल लावून घेतलं आहे.
ही डाळ शिजायला घालणार आहे.
तर मी इकडे एका साईडला पाणी पण असं गरम करायला अगोदर ठेवलं होतं, तर पाणी पण गरम झालेलं आहे.
तर हे बघा, तुम्ही असं बघू शकता.
मी त्याच्यामध्ये डाळ टाकत आहे शिजायला. तर अशाप्रमाणे मी डाळ शिजायला ठेवली आहे.
हे बघा, मी ते भात घातला आहे, तो पण आता भात माझा होत आला आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही इथे.
तर मी ह्याला आता झाकणी ठेवून वाफलाय ठेवणार आहे. तर इथे बघू शकता, मी ते डाळ माझी शिजून तयार होती. तर मी अशा प्रकारे पुरण आता तयार करायला घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडासा गूळ, आपल्याला हवं नुसार गोड टाकलेला आहे. मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे थोडंसं चवीनुसार, आणि ह्याच्यामध्ये सुंठ टाकली आहे. तर हे असं आपल्याला पुरण असं परतून घ्यायचं आहे. तर आपण जी डाळ शिजवलेली होती त्याचंच मी हे पाणी इथे खाली साईडला ठेवलेलं आहे. तर इथे बघा, ह्याचीच मी पोळीची आमटी बनवणार आहे. तर इथे मी हे असं ते डाळ शिजलेलं पाणी इथे काढून घेतलं आहे. तर अशा प्रकारे इथे मी पुरण करायला घेतलं आहे. हे बघा, इथे आपलं पुरण पण असं होत आलेलं आहे. तर चांगलं असं घट्ट असं हे होतोपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर आपलं हे इथे पुरण पण तयार होत आलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडासा गूळ गोड हवानुसार असा मी घातला आहे. ह्याच्यामध्ये सुंठ घातली आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. तर मी हे चांगलं असं परतून घेत आहे. तर हे आपल्याला कमी गॅसवरतीच परतायचं आहे. तर हे माझं आता चांगलं परतून झालं आहे. तर ह्याच्यातलं गुळाचं पाणी सगळं सुकलेलं आहे. तर ह्याला आपण वाटायला घेऊया. हे पुरण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी इथे चाळणीत पुरण काढलेलं आहे. तर ती आता मी वाटायला घेत आहे. गरम गरम जर वाटलं तर लगेच पटदिसनी वाटलं जातं, त्यामुळे मी गरम गरमच हे पुरण आता वाटत आहे, म्हणजे चाळणीमध्ये बारीक करत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ह्या चाळणीमध्ये असं चमच्याच्या साह्याने असं हे बारीक करून घ्यायचं आहे. तर माझी डाळ चांगली शिजली होती, त्यामुळे हे पुरण पण चांगलं तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी हे गरम गरम असं चाळणीच्या ह्यानी बारीक करणार आहे.
हे बघू शकता तुम्ही. तर बघा, इथे मी गुळवणी केली आहे. तर इथे मी थोडासा गूळ पाणी हे चांगलं उकळून दिलं आहे. मी अशा प्रकारे इथे गुळवणी तयार करून घेतला आहे. तर मला गोड हवं असं मी गूळ ह्याच्यामध्ये टाकला आहे. तुम्हाला पण जसं गोड हवं तसं तुम्ही गुळवणीला गूळ घालू शकता. तर अशा प्रकारे मी हे गुळवणी तयार केलं आहे. तर इथे बघू शकता, हे बघा अशा प्रकारे मी इथे पुरण असं बारीक केलं आहे. तर बघा किती बारीक मस्त असं झालेलं आहे. तर चला आपण आता पोळ्याच्या आमटीसाठी तयार मसाला काढूया. पोळ्याची आमटी तयार करण्यासाठी मी मसाला काढत आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. तुम्ही बघू शकता आपला भात पण असा रेडी झालेला आहे. तर बघा मी आमटीसाठी मसाला काढून घेतला आहे. तर इथे घेतला आहे मी मोठ्या आकाराचा कांदा कापून बारीक घेतला आहे. इथे अद्रक घेतला आहे, इथं सुकं खोबरं घेतलं आहे, इथे कोथिंबीर घेतली आहे, इथे लसूण घेतला आहे. तर कांदा आणि खोबरं मी चांगलं भाजून घेणार आहे. तर आमटीसाठी मी थोडीशी इथे डाळ काढली होती, तर ही पण अशी बारीक करून घेणार आहे. त्यामुळे आमटी आपली अशी घट्ट अशी होईल अशी, त्यासाठी मी डाळ काढली आहे. तर इथे मी डाळ शिजवलेलं पाणी काढलं आहे साईडला. तर आमच्या इकडे ह्याला येळवणी बोलतात, तर तुमच्या इकडे काय बोलतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी हा आमटीचा मसाला काढला आहे. तर आपण आता खोबरं आणि कांदा भाजून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मी डाळ बारीक केली आहे. तर मी ह्या पाण्यामध्ये घालत आहे. तर आमटी करताना आपण हे पाणी ज्यावेळेस ओतणार आहे त्यावेळेस सगळं त्याच्यामध्ये मिक्स होईल. तर मी अशा प्रकारे त्याच्यामध्ये बारीक डाळ करून घातला. इथे मी तिखट मसाले घेतले आहेत. हा आमचा घरगुती घाटी मसाला आहे. तर चवीनुसार मी मीठ घेतला आहे. इथे बारके 2 चमच जिरे घेतले आहेत. इथे गरम मसाला घेतला आहे. इथे थोडीशी लाल मिरची पावडर घेतली आहे. अशाप्रमाणे मी हे साहित्य काढलं आहे. तर चला पुढच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा इथे कांदा पण आपला चांगला असा भाजलेला आहे. तर हा कांदा भाजून झाल्यानंतर असंच आपल्याला खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. बघा मी खोबरं पण असं भाजायला टाकलं आहे, ते पण आपल्याला असं चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा इथे मी कांदा खोबरं भाजून घेतलं आहे. तर आपण याचं वाटण तयार करूया. आणि इथे मी फोडणीसाठी कढीपत्ता पण घेतला आहे. हे बघा इथे मी टोप घेतला आहे, ज्याच्यामध्ये डाळ शिजवली होती तोच टोप घेतला आहे मी. तर ह्याच्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. बघा ह्याच्यामध्ये मी तेल घातलं आहे. तेल पण आपलं असं चांगलं गरम झालं आहे. तर आपण पहिले जिऱ्याची फोडणी देऊया. हे बघा मी ह्याच्यामध्ये जिरे घालत आहे.
आता त्यामध्ये मी कढीपत्ता पण टाकून घेणार आहे. त्यामध्ये मी हे वाटण तयार केलं आहे, खोबरं लसूण आणि कांदा त्याचं वाटण तयार केलं आहे, ते आता मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर हे पण आपल्याला असं चांगलं परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती आपल्याला हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी असं चांगल्या प्रकारे हे भाजून घेत आहे. ह्याला आपल्याला तेल सुटे तोपर्यंत असं भाजून घ्यायचं आहे. हे मसाले चांगले भाजल्यानंतर ना आपल्याला भाजीमध्ये कच्चापणा असा वाटत नाही, त्यामुळे हे मसाले आपले चांगले भाजले पाहिजेत. आपला चांगला मसाला भाजून झाला आहे. तर ह्याच्यामध्ये मी हे मसाले टाकत आहे. तर अशा प्रकारे मी हे मसाले ह्याच्यामध्ये टाकून घेतले आहेत. ते पण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचे आहे. आपला मसाला पण हा चांगला भाजून झाला आहे. तर आपण हे डाळीचं पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे डाळीचं पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. का अशा प्रकारे ही माझी आमटी तयार आहे. तर आहा, ह्याला कट पण असा चांगला आला आहे, ह्याला तेल पण चांगलं असं सुटलं आहे. तर इथे बघू शकता. तर अशा प्रकारे इथे मी आमटी तयार केली आहे. तर आपल्याला ह्याला 20 मिनटं असं उकळून द्यायची आहे चांगली. हे बघा, इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर इथे मी कणिक मळून घेणार आहे.
पोळ्यासाठी. तर अशा प्रकारे मी इथे ही कणिक मळून घेत आहे. तर हे बघा, इथे आपली मऊसूद अशी मी इथे कणिक मळून घेतली आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मऊसूद अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही मी कणिक मळून घेतली आहे. हे बघा, माझी इथे कणिक मळून रेडी आहे. तर ह्याला आपण 10 मिनिटाची मुरत ठेवूया. हे बघा, इथे आमटी पण आपली अशी चांगली उकळलेली आहे, उकळत आहे. तर अशा प्रकारे बघू शकता, ह्याला आपण आपल्याला 20 मिनिटं अशी उकळून द्यायची आहे. तर ही आमटी पण आपली अशी रेडी आहे. हे बघा, इथे 10 मिनिटं होऊन गेले आहेत. तर कणिक पण आपली चांगली भिजली आहे. तर आता मी पुरणपोळी करायला घेत आहे. तर इथे ठेवला आहे मी तवा. तर इथे बघू शकता, तर इथे मी तवा ठेवला आहे. तर आपण सुरुवात करूया पुरणपोळी बनवायला. हे बघा, छोटासा मी कणकेचा गोळा घेतला आहे. तर अशा प्रकारे हे आपल्याला असं ह्याचा उंडा तयार करायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये हे पुरण घालून घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथे पुरण घालून घेतलं आहे. तर अशा प्रकारे हे अशा मी त्याच्यामध्ये पुरण घालून घेतलं आहे. तर हे बघा, इथे बघू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे लाटून घेणार आहे. हे बघा, इथे असं मी पोळी अशी लाटून घेतली आहे. तर आता मी हे भाजायला टाकत आहे. तर इथे तवा पण आपला चांगला गरम झाला आहे. तर त्याच्यावर मी थोडंसं असं तेल सोडून घेतलं आहे. तर खाली आपली पुरणपोळी चिकटू नये म्हणून मी ते थोडंसं तेल टाकलं आहे. तर चला आपण हे आता, तर हे बघा, त्याचप्रमाणे मी असं हा पण उंडा पूर्णाने भरून घेतला आहे. तर अशाच प्रकारे हे पण मी आता लाटून घेणार आहे. का अशा प्रकारे मी ही इथे पुरणपोळी करत आहे. तर ह्याला आपण असं चांगलं असं तेल लावून घेणार आहोत. दोन्ही साईडने आपल्याला चांगलं असं तेल लावून घ्यायचं आहे. बघा, अशी मस्त अशी टम्म अशी पोळी फुगलेली आहे. तर ही पण अशाच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायची आहे तेल लावून.
तर हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडनी मी तेल लावलं आहे. शकता तुम्ही कशी आपली ही पोळी फुगलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे आपली पोळ्याची आमटी रेडी झालेली आहे. कशी वाटली आमटी कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने बनवता का ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बघा, अशा पुरणपोळ्या माझ्या रेडी झालेल्या आहेत. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे पुरणपोळ्या बनवल्या आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा.